Get on my head. Get on my head.
आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की शची शिर्के Omkar शिर्केच्या ब्लॉगमध्ये काय करते, because Omkar Shirke बनलाय master chef. So let's see what he is doing.
वाचला.
So Omkar Shirke, काय आहे स्पेशल?
आज आपला गुढी पाडवा आणि नवीन वर्ष आहे म्हणून आज
तर आज मी आपल्या प्रसादाचा शिरा बनवणार आहे.
सो त्याचे साहित्य आपलं दूध, रवा, तूप, साखर, then आपले बदाम, मनुके, पिस्ता, काजू आणि मेन
आपली केळी आहेत.
सो आता आपण स्टार्ट करूया. आणि अजून एक, जेवढं तुम्ही दूध घेतले किंवा रवा घेतले, सेम सगळ्यांना आपल्याला सेम मेजरमेंट घ्यायचे. तर आपण फर्स्टली आपण पाणी गरम करून घेणार आहे. हे आपण जेवढं दूध आपण आपलं तूप ह्याच्यात गरम करून घेऊ. तो सेम मेजरचं आपण तूप घेतले. सो आता आपलं तूप इथे गरम झाले, मेल्ट झालं. सो आपल्याला त्याच्यात आता केळी टाकायची आपली आणि त्याला आपल्याला थोडं स्मॅश करून घ्यायचंय. बंद करून बोल सर. सो आपलं ते स्मॅश करून झाले. आता आपण टाकणार आहे आपले ड्रायफ्रुट्स. पहिला आपण बदाम घेतोय, then काजू.
आपले काजू झाल्यानंतर आता आपण टाकतो आपले पिस्ते.
पिस्ते आणि then मनुके.
बोल.
सो आता आपण यांना चांगलं पहिलं तुपात परतवून घेऊ, then आपण आपली पुढची प्रोसेस करू.
तर तुम्ही बघू शकता की आपले ड्रायफ्रुट्स वगैरे सगळ्यांना तुपात परतवून गोल्डन कलर आलाय. आणि आता दाखवाय आपण रवा, जो आपला मेन इन्ग्रेडियंट आहे.
हा, व्हेरी नाईस. ओ शिकला.
मला येतं स्टार्टिंग पासून.
नाही, नीट मिक्स.
जर तुम्ही
तर तू दोन्ही फोन आता त्यात I can do this. हो हो.
मेस.
हा, गुड. आता परतव जरा. नाईस. तो ताट आता परत लागणार नाही, ठेवून दे खालती ताट. आता मी पकड आणि मिक्स कर.
दाखव जवळ. बोल ना एक.
टाक टाक. मला असं का वाटतं की तुपातल्या साखर टाकायची होती? नाही, बरोबर आहे, जास्तच टाकतात साखर.
दी तुला मारेन मी.
दिसतंय तर छान. आता मला माहिती नाही टेस्ट लागेल, but let the sugar melt. पूर्ण कड्यानी साफ कर. Very good.
येतं मला तुझ्यापेक्षा चांगलं जेवण.
बघतोय, हात तुटलाय आज.
नाही, हे पण दाखव.
हे दाखवायची गरज नाही. हे बघ, व्हिडिओग्राफरची नाचक्की गेली आहे.
टॅग करणार आहे ना?
आणि नाही, मला तर वाटतं झालंय, म्हणजे ऑलमोस्ट मिळेल. थोडा आता फक्त 2 मिनिटं ठेवूया, मग then it's done. कसं वाटतंय रे तुला बनवून? सगळं mess.
नाही, मला एक Number mess एकच झालंय गप्प बस.
Let's put it two. एक तर दूध, ते दुसरं साखर.
दुधाचा कट होणार आहे.
नाही.
आता आपण हे दिला देणार आहे टेस्टिंगला. हा दी, कर टेस्ट. हे चांगलं नाही आलं.
खूप छान आहे, very good. Now let's take a bigger bite.
इतका वाईट.
चव आहे, पोराच्या हाताला चव आहे. खूप छान झालंय.